नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजचा आपला विषय अंकशास्त्राप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या <clears throat> जन्मतारखेमध्ये एक साधारण महिन्याच्या तारखेचे 2 अंक, महिन्याचे जास्तीत जास्त 1 ते 2 अंक आणि वर्षाचे साधारण आजच्या जर याच्यामध्ये पाहिलं तर 3 ते 4 अंक येतात. तर माऊली हो, हे सर्व अंक मिळून आपला जो न्यूमरोस्कोप चार्ट आहे तो पूर्ण तयार होतो. तर ह्या चार्टमध्ये आपले जे नंबर्स आहेत जन्मतारखेचे, मग आता कोणाचा उदाहरणार्थ आपण एखादा नंबर घेतला 1 जानेवारी 2024 असं पकडलं, तर मग त्याच्यामध्ये 1चं रिपिटेशन दोनदा झालं, 2चं रिपिटेशन दोनदा झालं आणि 4चं एकदा. तर तो नंबर, आता ही जी नंबरची रिपिटेशन झालं आहे तर हा आपला चार्ट त्या न्यूमरोस्कोप चार्टमध्ये हे अंकशास्त्र तक्ता मांडण्याची एक पद्धत आहे. तर ते तसे मांडल्यानंतर जे अंक आपल्या तारखेमध्ये उपस्थित नाहीत त्या अंकांची ऊर्जा आपल्याला प्राप्त व्हायची राहून जाते आणि ती जेव्हा प्राप्त होत नाही तर मग त्या अंकांच्या संबंधित जे ग्रह आहेत, 1 ते 9 अंकांना एक एक ग्रह ठरवून दिलेला आहे, तो अंक त्या ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. तर जेव्हा हे विशिष्ट अंक आपल्या जन्मतारखेमध्ये अनुपस्थित असतात तेव्हा अशा अंकांची ऊर्जा पण मिळणं फार गरजेचं असतं, कारण प्रत्येक अंकाचं काही विशिष्ट कार्य पण ठरलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर आपला अंकतक्ता जो आहे तो पूर्ण असायला पाहिजे. अंकतक्ता जेव्हा पूर्ण होतो तेव्हा आपला लक्ष्मी चार्ट पूर्ण होतो असं म्हणतात अंकशास्त्रानुसार. तर बऱ्याच वेळा काय होतं, ह्या अंकांची ऊर्जा पूर्ण करण्यासाठी काही तोडगे करावे लागतात. काही जसं कोणी वस्त्र परिधान करायला होतं त्या त्या रंगांचं, त्या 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 ग्रहांना त्या त्या ग्रहांचं प्रतिनिधित्व करणार आहे. तर काही जण क्रिस्टल वगैरे धारण करायला होतात. तर आता उदाहरणार्थ आपल्याकडे काही क्रिस्टल आहे, जसं याच्यामध्ये आता हा हिरवा रंगाचा आहे, हा ग्रीन पेरीडॉट आहे, याच्यामध्ये हा लापीज लाजुली आहे, हा सिट्रीन आहे, हा टायगर I आहे, हा ग्रीन अवेंचुरिन आहे, हा रोज क्वार्ट आहे. तसं इथे तुम्हाला हा क्लिअर क्वार्ट्स आहे आणि इथे पण तुम्हाला दिसेल काही असा पायराईट आहे, रोज क्वार्ट आहे, सिट्रीन आहे, रेड कार्नेलियन आहे, ग्रीन अवेंचुरिन आहे, टायगर I आहे, ब्लॅक टर्मलिन आहे, तर असे याच्यामध्ये 9 ग्रहांचे तुम्हाला हा मूनस्टोन आहे, हा सनस्टोन आहे, तर असे तुम्हाला इथे 9 प्लॅनेटचे सुद्धा याच्यामध्ये क्रिस्टल्स दिसतील. आणि आता हे तर माझ्याकडे सॅम्पल ब्रेसलेट्स आहेत. तर असं बऱ्याचशा जातकांच्या कुंडलीमध्ये खूप सारे अंक अनुपस्थित असतात, त्यांची ऊर्जा प्राप्त करण्यासाठी कुठले कुठले विशिष्ट तुम्ही क्रिस्टल धारण करू शकता आणि ते क्रिस्टल धारण केल्याने त्या अंकांची ऊर्जा आपल्याला पूर्ण प्राप्त होत आहे. ती ऊर्जा प्राप्त झाल्यावर आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टींची कमतरता जी आहे ती भरून निघते. तर माऊली हो, आपण लवकरच पुढच्या एका भागामध्ये ह्या एक एक अंकाच्या क्रिस्टलविषयी पण आपण जाणून घेऊया. नमो आदेश, जय श्रीराम.